डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू Prakash Ambedkar आणि महात्मा गांधी यांचे पणतू tushar gandhi यांच्यामध्ये गांधी विरुद्ध आंबेडकर असा वाद सुरू झाला आहे. याला कारण आहे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीसोबत न जाता स्वतंत्र निवडणूक लढवण्याची घेतलेली भूमिका. राज्यात लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि महायुती विरोधात महाविकास आघाडीनं कंबर कसली. महाविकास आघाडीने आपली ताकद वाढवण्यासाठी राज्यातील सर्व विरोधी पक्षांना एकत्र आणण्याचा विचार केला. त्यातूनच प्रकाश आंबेडकरांसोबत देखील महाविकास आघाडीच्या चर्चा होऊ लागल्या. मात्र vanchit bahujan aghadi आणि महाविकास आघाडी यांच्यातील जागा वाटपाची चर्चा पुढे गेलीच नाही. आपल्याला महाविकास आघाडीच्या बैठकांना जाणून बुजून बोलावलं जात नाही असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोरेचा नारा देत आपले 20 उमेदवार जाहीर देखील केले. हीच गोष्ट महाविकास आघाडीला आवडली नाही आणि sanjay raut यांनी यावरून प्रकाश आंबेडकरांवर टीका देखील केली. संविधान वाचवण्यासाठी आपण एकत्र लढलो पाहिजे आणि भाजपाला फायदा होईल असं पाऊल वंचितनं उचलू नये असं राऊत यावेळी म्हणाले. आता वंचितच्या या भूमिकेवर महात्मा गांधींचे पणतू tushar gandhi यांनी देखील प्रकाश आंबेडकरांवर टीका केली आहे. tushar gandhi साम टीव्हीशी बोलताना म्हणाले, भाजपबरोबर गद्दारांची युती झाली आहे आणि या गद्दारांच्या युतीचा पराभव झाला पाहिजे आणि त्यासाठी म्हणून महाविकास आघाडीचा विजय झाला पाहिजे. त्यामुळे MIM आणि वंचितला मतदान करून मतविभाजन करू नये असं आवाहन tushar gandhi यांनी मतदारांना केलं आहे. यापूर्वी जी चूक झाली ती चूक पुन्हा करू नये आणि संविधान वाचवण्याची ही शेवटची वेळ आहे असं विधान देखील tushar gandhi यांनी केलं आहे. tushar गांधींच्या या आव्हानाला वंचित आघाडीकडून उत्तर येणं अपेक्षित होतंच आणि वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी याला जोरदार प्रत्युत्तर देखील दिलं. सिद्धार्थ मोकळे यांनी tushar गांधींवर खरमरीत प्रश्नांचा भडीमार केला. सिद्धार्थ मोकळे यांनी tushar gandhi यांना विचारलेले प्रश्न: भाजपमध्ये गेलेले, भाजपमधून काँग्रेसमध्ये गेलेले आणि इकडून तिकडे उड्या मारणाऱ्यांबद्दल tushar गांधींचं काय म्हणणं आहे? महाविकास आघाडीमधील तीनही पक्षांपैकी कुणीही उद्या भाजपसोबत जाणार नाही याची खात्री tushar gandhi देऊ शकतात का? ज्या काँग्रेसच्या बाजूने tushar gandhi बोलत आहेत त्या काँग्रेसचा प्रवक्ता परवा शिंदे गटात गेला, त्याबाबत tushar गांधींचं म्हणणं काय? माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये जातात, निवडणुकांच्या तोंडावर एकनाथ खडसे राष्ट्रवादीमधून पुन्हा भाजपमध्ये जातात, यावर tushar गांधींचं काय म्हणणं आहे? त्यामुळे Prakash Ambedkar शोषित आणि वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणू इच्छित आहेत, ते इथल्या प्रस्थापितांना सहन होत नाही असा आरोप सिद्धार्थ मोकळे यांनी केला आहे. यासोबतच शोषित आणि वंचितांचे राजकारण पुन्हा उभे राहू नये म्हणून प्रस्थापित पक्ष आणि त्या पक्षाच्या राजकारणाला मदत करणारे सहयोगी घटक पक्ष सातत्याने प्रयत्न करत आहेत असा आरोप देखील सिद्धार्थ मोकळे यांनी यावेळी केला आहे.